नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये कसं झोपतो हे आपल्याला माहिती नसतं, परंतु झोपताना कोणत्या दिशेला झोपावे व कोणत्या दिशेला झोपू नये, आपले पाय किंवा डोके हे कोणत्या दिशेला असावे यावरून त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होण्याची शक्यता असते. यामुळे आपल्याला कोणत्याच कामांमध्ये यश प्राप्त होत नाही. प्रत्येक काम किंवा कामांमध्ये अडथळे हे सतत येत असतात, भरपूर संकटे येत असतात. कोणतेही काम पूर्ण होत नाही तर ते नेहमीच अपूर्ण राहत असते. घराची भरभराट होत नाही. काही वेळा घरातील छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला प्रसन्न करतात, भरपूर काही आपल्याला मिळत असतं. माता लक्ष्मी प्रसन्न सुद्धा होते, तर काही वेळ माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही. अशा घरांमध्ये अशांतता निर्माण होत असते. कायम घरामध्ये सतत वादविवाद, चिडचिडी हे सर्व काही गोष्टी घडत असतात. घरामध्ये गरिबी येत असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही गोष्टी या घडतच असतात. या गोष्टीचा परिणाम सुद्धा आपल्या आपल्यावर होण्याची शक्यता असते. तसेच आपण झोपत असताना कोणत्या दिशेला पाय करून झोपणे हे योग्य आहे किंवा अयोग्य आहे, तसेच घरामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे त्याच्यावर नेहमी आपलं नशीब ठरवले जाते. प्रेक्षकांनो, चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे यामुळे त्याचे परिणाम हे वाईटच होत असतात. तसेच चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमच्या आयुष्यातील भरपूर अडचणी सतत चालूच राहत असतात आणि भरपूर अडचणी येण्याची शक्यता सुद्धा असते. त्या अडचणी अशा असतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात सुख शांती नांदत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येत असते. घरी पैसा असेल तर तो टिकण्यासाठी टिकण्याची सुद्धा शक्यता नसते. घरामध्ये दारिद्र्य, गरिबी बळ बळकवत असते. नेहमीच अडचणी आणि अनेक अडथळे येत असतात. तर प्रेक्षकांनो, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याविषयी आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे कोणत्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे त्यांचे फळ आपल्याला चांगले प्राप्त होईल हे जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये चार दिशा आहेत आणि चार दिशांच्या उपदिशा आहेत. त्यापैकी एक दिशा जी चुकीची आहे त्या दिशेला झोपल्यामुळे नक्कीच अडथळे प्राप्त होत असतात. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असं झोपल्यास आरोग्याविषयी तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं
कधीही चांगलं मानलं गेलं आहे.
वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे दक्षिणेकडे डोके ठेवून झोपणे हे आरोग्य आणि आरोग्यासाठी सर्वात शुभ आणि चांगले मानले जाते. तसेच दक्षिणेकडे डोके ठेवून झोपणे हे आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. दक्षिण दिशा पृथ्वीच्या नैसर्गिक चुंबकीय क्षेत्राशी संरेखित असल्याचे मानले जाते. त्यामुळे तुमच्या झोपेची गुणवत्तासुद्धा सुधारू शकते. तसेच वास्तुशास्त्रानुसार झोपण्याच्या सर्वोत्तम दिशा म्हणजे पूर्व आणि दक्षिण आहेत. डोके पूर्व किंवा दक्षिणेकडे आणि पाय पश्चिम किंवा उत्तरेकडे निर्देशित करतात. झोपण्याची ही एक वैज्ञानिक पद्धत आहे. पूर्वेकडे पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे तोंड करून झोपणे हा पर्याय उपलब्ध नसल्यास तुम्ही त्याऐवजी ईशान्य किंवा पश्चिमेकडे तोंड करून झोपू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे असे म्हटले जाते. दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यामुळे त्या घरामध्ये अशांतता येत असते. घरामध्ये चैतन्यसुद्धा निघून जाते. घरामध्ये पैसा टिकत नाही, बचतसुद्धा होत नाही. तर प्रेक्षकांनो, ही दिशा आहे दक्षिण दिशा. या दिशेला पाय करून झोपल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. घरातील लोक सतत आजारी पडत असतात. त्यामुळे पैसासुद्धा त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असतो. तसेच दक्षिण दिशा ही यमाची दिशा असे म्हटले जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने म्हणजेच यमाकडे आपण स्वतः जात आहे असे आपण दर्शवत असतो. त्याप्रमाणे धनाची देवता म्हणजेच माता लक्ष्मी आणि कुबेर यांची दिशा दक्षिण आहे. या दिशेला पाय करून झोपणे अशुभ मानले जाते. कोणत्याही व्यक्तीने दक्षिण दिशेस पाय करून झोपल्याने त्या व्यक्तीला अप्रसन्न करते. ती व्यक्ती कधीही प्रसन्न राहत नाही. माता लक्ष्मी अशा व्यक्तींवर नाराज होत असते. त्यामुळे त्या व्यक्तींना आयुष्यामध्ये धनलाभसुद्धा होत नाही. त्याचप्रमाणे या दिशेला कोणत्याही व्यक्तीने झोपले असता नक्कीच त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत राहतात आणि आयुष्यामध्ये पैशाची सतत कमी भासत राहते. अशा व्यक्तींना कामामध्ये यश मिळत नाही, सतत अपयश त्यांच्या पदरी येत असते आणि आरोग्यावरती सुद्धा भरपूर परिणाम होतात. ती व्यक्ती सतत आजारी पडण्याची शक्यता असते आणि झोपेतून सकाळी उठल्यानंतर अशा व्यक्तींना फ्रेश वाटत नाही. अशा व्यक्तींच्या आयुष्यामध्ये रात्री झोपेपर्यंत दिवसभर वादविवाद, भांडणे हे त्या व्यक्तींच्या बाबतीत घडत असते, कारण दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यामुळे ही दिशा अशुभ दिशा मानली गेली आहे. तसेच वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार दक्षिण दिशा ही अशुभ दिशा आहे, हानिकारक असे म्हटले गेले आहे. दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये म्हणूनच सांगितले जाते. त्याचे परिणाम विपरीत घडण्याची शक्यता असते. प्रेक्षकांनो, आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहावे आणि आपली गरिबी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये बरकत यावी, आपण श्रीमंत व्हावे असे आपल्याला वाटत असेल तर तुम्ही या दिशांना पाय करून कधीही झोपू नका.
तसेच अनेक व्यक्तींना ही समस्या नेहमीच असते की झोप येत नाही. तुम्हाला झोपेसाठी तयार तसेच मदत करण्यासाठी आरामदायी झोपण्याच्या विधीसाठी वेळ द्या, जसे की उबदार ब्लँकेट्स, अंघोळ करणे किंवा अंथरुणावर वाचन करणे, नियमित व्यायाम करणे. नियमित व्यायाम केल्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होते आणि व्यायामासाठी तुम्ही नियोजनसुद्धा चांगलेच करायला हवे. नियमित व्यायाम केल्यानंतरसुद्धा झोप येण्यास मदत होते, तसेच शरीराचे संतुलनसुद्धा चांगले राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.